शिक्षकाची अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत बारा लाख खंडणी मागणाऱ्या चौघांना अटक. नंदुरबार जिल्ह्यातील एका शिक्षकाचे अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत बारा लाख खंडणी मागणाऱ्या चौघांना धुळ्याच्या स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेने नंदुरबार शहरातील धुळे चौफुली परिसरातून केली अटक. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नंदुरबार येथील एका शिक्षकाची महिन्याभरापूर्वी फेसबुकच्या माध्यमातून धुळे येथील एका मुलीशी फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारून चॅटिंग सुरू झाली होती. या चॅटिंगच्या माध्यमातून दोघंही एकमेकांच्या जवळ आलेत. बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी धुळे येथील निवासस्थानी त्या मुलीने शिक्षकांना भेटायला बोलविले, परंतु मुलीच्या घरी भयानक प्रकार घडला. शिक्षक सदर मुलीला भेटायला घरी गेले तर त्या मुलीने तिच्या मोबाईलमध्ये विवस्त्र अवस्थेत शिक्षकासोबत व्हिडिओ काढलेत आणि त्या घरात अचानक तीन इसम दाखल झालेत. त्यांनी शिक्षकाला शिवीगाळ करीत त्यांच्या हातातून मोबाईल हिसकावून बारा लाख रुपयांची खंडणी मागितली. शिक्षक त्या दिवशी नंदुरबार परतलेत. तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी घडलेला संपूर्ण प्रकार धुळे स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक यांना सांगितलं. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच ते तीनच्या दरम्यान नंदुरबार शहरातील धुळे चौफुली परिसरात सापळा रचत खंडणीची रक्कम घेण्यासाठी आलेल्या चौघांना ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री साडेबाराच्या सुमारास देवपूर पोलीस ठाण्यात धुळे येथील आरोपी मुलगी आणि खंडणी घेण्यासाठी ताब्यात घेण्यात आलेले देवेश कपूर वय एकोणावीस वर्ष राहणार धुळे, हितेश बिराडे वय एकोणावीस वर्ष राहणार धुळे, हर्षल वाघ वय एकवीस वर्ष राहणार रावेर आणि विनय नेरकर वय तेवीस वर्ष राहणार धुळे या पाचही जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास धुळे पोलीस करीत आहेत. हनी ट्रॅप सारख्या घटना घडत असतील तर न लपवता थेट पोलिसात गुन्हा दाखल करून गुन्हेगारांना जेरबंद करणे गरजेचे आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.